काय नाव याच्या बापत भारत सरकार, सरकार लावायचं काय ला तो बंद करायचं दरवाजा काढून सुद्धा टाकला पाहिजे आम्हाला त्या अधिकाऱ्याला जायचं नाही नाही तर तू तोडून टाकला असता बंद करायचे कोट करायचं इथे स्वतः का तुम्ही हो कोण अधिकारी तुमच्या कोणत्या अधिकारी तुमचं तुम्हाला इथं पाठवलं जबाबदार अधिकारी कोणी हा जबाबदार नाही काय तुम्ही कोणत्या वेळेस काम करता का अरे कोणत्या बाजू तिथं चाट्या मारा मला तुम्ही आराम कोर लोकांना जनतेची फसवणूक करतात हुकुमशाही चालू काय मोदी सरकार मोदी सरकारच्या बापाचे माल मागतोय आणि तुमची त्यांचे पाहिले कुत्रे का अरे तू खायदार तर तुम्ही काही करायला लागले

जिड दीड मॅनेज करायची जिड दीड हुकुमशाही करायची विषय संपून टाकायचा यांना यांना गावामध्ये थारा नाही अजिबात नाही त्या अधिकाऱ्याला पाणी बिनी बाजा दोन तीन बिसल राहणं मस्त असेल जाहिरात करत्या जाऊ द्या त्यांना पाणी पाजा जाऊ द्या आणि तुम्हाला एवढ्या वेळेस एवढ्या गावांमधून तंगडलं तरी तुम्ही प्रचार करत फिरता तुम्ही त्या सक्षम अधिकाऱ्याला सांगता येत नाही का मग सरकारी अधिकाऱ्याला कामाला लावलं दे